नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
पारतंत्र्यात तिरंगा ध्वज फडकवलेल्या ऐतिहासिक अशा नवी पेठ येथील महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळाच्या इमारत परिसरामध्ये दिवंगत मच्छिंद्र मामा साखरे सोशल फाउंडेशनच्या वतीनं हुतात्मा दिनी स्वच्छता उपक्रम राबवण्यात आला. यावेळी महिला, युवकांसह अनेकांनी श्रमदान करून हा परिसर स्वच्छ केला. महापालिका घनकचरा स्वच्छता विभागाचे मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांच्या हस्ते या उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी कामगार नेते चांगदेव सोनवणे, फाउंडेशनचे संस्थापक भालचंद्र साखरे, आरोग्य निरीक्षक संघटनेचे अध्यक्ष शशिकांत शिरसट, शांताबाई साखरे, डॉक्टर हिराकांत जाधव, प्राध्यापक नवनाथ कुचेकर, नयना पलंगे आदींसह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी या परिसरातील चारही बाजूनं कोपरान कोपरा साफ करण्यात आला. यावेळी सुमारे 5 टन कचरा उचलण्यात आलाय. या उपक्रमात केरबा माने, श्रावण भंडारे, चंद्रकांत बनसोडे, संगीता ओव्हाळ, शशिकला डावरे, राजर्षी साखरे, संयोगिता ओव्हाळ, सतीश वाघमारे, दत्ता ओव्हाळ, संजय गायकवाड, मनोज गोडवे, रतन साळवे, आशिष लोखंडे आदींसह महिला आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
त्यांच्या फाउंडेशनतर्फे हुतात्मा दिनानिमित्त स्वच्छतेचे मोहीम या ठिकाणी आयोजित केले होते. या मोहीममध्ये त्यांचे सर्व कार्यकर्ते, माता भगिनी व माझे ताई लोक सहभाग घेतलेत. आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून गेल्या दोन दोन महिन्यापासून सोलापूर शहरामधील मुख्य रस्ते स्वच्छतेची मोहीम आपण घेत आहोत. त्याचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून स्वच्छता ही सर्वांचीच जबाबदारी आहे. पण लोकसहभागातून जो स्वच्छता होते फार त्याला महत्त्व असतंय. आणि स्वच्छता म्हणजे काय हे मुळात आहे ना, लोकसहभागातून आपण स्वच्छता केल्यानंतर स्वच्छतेची जाणीव होती. ते त्यांनी एक आम्ही दिलेल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आज ही मोहीम त्यांनी हुतात्मा दिनी ऐतिहासिक इमारतीच्या सभोवताली त्यांनी घेतलेली आहे. फार स्तुत्य कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला त्यांनी मला आवर्जून बोलवल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. व स्वच्छतेची सुद्धा आत्ता मी पाहणी केली, बरेच स्वच्छता त्यांनी परिसरामध्ये केलेलं व मला वाटतं कमीत कमी इथं एक 3 ते 4 टनापेक्षाही जास्त कचरा त्यांनी इथं गोळा करून ठेवलेला आहे. आणि असं त्यांचा ह्या स्वच्छतेच्या माध्यमातून असा संदेश जातो की प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे की आपण आपलं शहर स्वच्छ ठेवावं. मी सर्व सोलापूर शहरातील प्रत्येक नागरिकांना आवाहन करतो की स्वच्छतेच्या बरोबरच आपल्या घरातील जे काही स्वच्छता होते ते आपण इतरत्र कुठेही न टाकता घंटागाडीमध्येच त्यांनी कचरा टाकावं व आपलं शहर स्वच्छता ठेवण्यामध्ये त्यांनी मदत करावं. या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल मी त्या संघटनेचा मी आभारी आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.